नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आलो होतो आणि सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये जर आपल्याला प्रामुख्याने समस्या जर कुठली मोठी भेडसावत असेल तर ती म्हणजे आपल्या सिमला मिरचीमध्ये असणाऱ्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव. मित्रांनो, हा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी जैविक कीटकनाशक असेल किंवा ताकंडीसारखे प्रयोग असतील किंवा दशपर्णी अर्क असेल किंवा तुमचं रासायनिक प्रकारचे कीटकनाशक असतील, यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून सुद्धा आपल्याला सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी या रसशोषक किडीवरती पाहिजे त्या प्रमाणामध्ये नियंत्रण हे त्या ठिकाणी मिळत नाही. अशा वेळेस मित्रांनो, आपल्याला एकात्मिक पद्धतीनं किडींचं नियंत्रण करणं हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणूनच मित्रांनो, आज या सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी शिफारस केल्याप्रमाणे मका आणि चवळी या दोन इंडिकेटर प्लांटचा इंडिकेटर पिकांची लागवड ही आपल्या संपूर्ण प्लॉटच्या कडेनं त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि आज जर आपण बघितलं तर आपल्या या चवळीच्या पिकावरती मोठ्या प्रमाणावरती काळा मावा असेल, पांढरा मावा असेल, तुमचे थ्रिप्स असतील किंवा तुमचं पांढरी माशी असेल, यासारख्या वेगवेगळ्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. म्हणूनच मित्रांनो, ही जी काही चवळी किंवा मका पिकाची लागवड आपल्या प्लॉटच्या कडेने या ठिकाणी जी केलेली आहे ही आपल्याला त्या ठिकाणी सूचक पिकं म्हणजेच तुमचं इंडिकेटर प्लांट म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि यावरती दिसणारा प्रादुर्भाव हा आपल्याला त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक फवारणी घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरणार आहे.